लालबागच्या राजाचा पाद्यपूजन सोहळा हा संपन्न होत आहे. कांबळी आर्ट्स यांच्या कार्यशाळेमध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे. लालबागच्या राजाची मूर्ती साकारायला सुरुवात झाली आहे. लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं ब्याण्णववं वर्ष आहे आणि लालबागच्या राजाच्या पाद्यपूजन सोहळ्याची आता तो संपन्न झालेला आहे. कांबळी आर्ट्स यांच्या कार्यशाळेत हा सोहळा संपन्न झाला आहे. आता सध्या लालबागच्या राजाची मूर्ती साकारायला सुरुवात झाली आहे. आपण हे दृश्य पाहतोय, लालबागच्या राजाचा पाद्यपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. कांबळी आर्ट्स यांच्या कार्यशाळेत पाद्यपूजन सोहळा संपन्न झाला. लालबागच्या राजाची मूर्ती साकारायला आता सुरुवात झालेली आहे. गणेशोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात लालबागच्या राजाला गर्दी होत असते. यंदाचं या गणेशोत्सव मंडळाचं ब्याण्णववं वर्ष आहे आणि त्याचा पाद्यपूजन सोहळा संपन्न झाला आहे.
Zee चोवीस तास.